नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन. माईरत्न अलका एकच विचार. मी आज चातुर्मासानिमित्त एक गाणे म्हणत आहे. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. निघाला धनुष्यबाण त्याने टाकली कमान, निघाला धनुष्यबाण त्याने टाकली कमान, सीता जिंकली रामान त्या धनुष्यबाणान, सीता जिंकली रामान त्या धनुष्यबाणान. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. सीता जाते गवनात सांगून दासिनीला, सीता जाते गवनात सांगून दासिनीला, रामाची दोतर जोडी वाळू घाल ग झाडाला, रामाची दोतर जोडी वाळू घाल ग झाडाला. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. सीता जाते गवनात सांगून तेलणीला, सीता जाते गवनात सांगून तेलणीला, राम बसले पूजेला तेल पुरे समईला, राम बसले पूजेला तेल पुरे समईला. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. सीता जाते गवनात सांगून दासिनीला, सीता जाते गवनात सांगून दासिनीला, राम भुकेला चाकला केसरी भात कर मोकळा, राम भुकेला चाकेला केसरी भात कर मोकळा.
सीता ग सुंदरी, घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. या भयान वनात बाळ कुणाच रडत, या भयान वनात बाळ कुणाच रडतो, लवंकुश खेळतो दिवा पाण्याचा जळतो, लवंकुश खेळतो दिवा पाण्याचा जळतो. सीता ग सुंदरी, घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. धन्यवाद.